शालन नलवडे यांचे निधन. हंचिनाळ, तालुका निपाणी येथील लिंगायत समाजातील प्रतिष्ठित महिला शालन संजय नलवडे, वय 48, यांचे शुक्रवार तारीख 1 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पती, तीन विवाहित मुली, सासू, सासरा, दीर, भावजय असा परिवार आहे. येथील ट्रक व्यावसायिक संजय नलवडे यांच्या पत्नी होत. माती सावडण्याचा कार्यक्रम रविवार तारीख 3 रोजी सकाळी 9 वाजता आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.